नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 8 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी जाते लोकल तूर जास्तीत दर 7465 रुपये क्विंटल. मानवत या ठिकाणी जाते लोकल तूर जास्तीत दर 7061 रुपये क्विंटल. रिसोड या ठिकाणी जाते लोकल तूर जास्तीत दर 7325 रुपये क्विंटल. वरुड राजुरा बाजार या ठिकाणी जाते लोकल तूर जास्तीत दर 7090 रुपये क्विंटल. देवणी जिल्हा लातूर या ठिकाणी जाते लोकल तूर जास्तीत दर 7060 रुपये क्विंटल. मुरुम जिल्हा लातूर या ठिकाणी जाते गज्जर तूर जास्तीत दर 7564 रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जाते काळी तूर जास्तीत दर 8400 रुपये क्विंटल. बघा सोलापूर या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर 7200 रुपये क्विंटल. लातूर मुरुड या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जाते.